हॅलो नमस्कार मंडळी, कोकण सिंधु चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आले माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण चाललो आहोत एका गणपती मंदिरमध्ये. तर चला पाहूयात कोणतं मंदिर आहे ते. चला तर आपण आता आलेलो आहोत मंदिरापाशी. आता गाडी पार्किंग करून घेऊया. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर, पूर्ण स्टॉल लागलेले आहेत. मंदिराचं प्रवेशद्वार. चला आता मंदिरामध्ये प्रवेशद्वारातून आत प्रवेश करूयात. चला आता आतमध्ये जाऊयात, पाहूयात. हे आहे मंदिराचं मुख्य दरवाजा, मुख्य प्रवेशद्वार. आपण आता आलेलो आहोत मुख्य दरवाजाजवळ. आता आपण आतमध्ये प्रवेश करूयात. हा आजूबाजूचा परिसर आहे मंदिराचा. सुंदर वाटतं एकदम, शांतता शांतता वाटते. संकष्टी पण आहे म्हणून म्हटलं जाऊया, गणपती बाप्पाचं दर्शन पण करूया आणि तुम्हाला पण गणपतीचं दर्शन करूया. बाप्पाचं दर्शन करूया. चला. हा आजूबाजूचा परिसर.
चला तर मग बाप्पाचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण बाहेर येऊया. बाहेरचा परिसर दाखवते मी तुम्हाला. आणि आता घरी जायची वेळ झाली आहे. तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलमध्ये. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर पण करा आणि प्लीज सपोर्ट करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you.